हिरव्या हिरव्या रानाला पिवळे ठसे ग पिवळे ठसे. हिरव्या हिरव्या रानाला पिवळे ठसे.
छत्र्याच्या राजर
अगरबत्ती लावून
अगरबत्ती अगरबत्ती पेटवा. मला दिसत नाही. अगरबत्ती पेटवा.
तर गाईज आमची आमची मम्मी मम्मी परत एकदा मम्मी परत एकदा मम्मी मम्मी परत मम्मी मम्मी परत एकदा परत एकदा मम्मी एकदा परत एकदा मम्मी बोलते.
थांब, जवळ नको. अरे सोड.
बोल बोल लवकर परत एकदा बोल. हां हां.
जगवा सोड.
हॅलो गाईज, तर माझी माझ्या बायकोची म्हणजे माझी नाही माझ्या गाव बायकोची पहिलीच पहिलाच गौरी गणपतीचा सण आहे गावाकडचा. सो माझ्या बायकोन माझी बायको ॲक्च्युली रुसले माझ्यावरती आत्ता. माझ्या बायकोन आणि मी same shirt same colour matching matching केलं. हे बघा, हे पहा श्रू, हे श्रू श्रू बघ ना श्रू. मम्मी बोल परत गाणं बोल. हां बोल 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 मम्मी एकदा बोल, कॅमेरा चालू केलाय बोल. नाही बाबा नाही बाबा नाही.
नाही माझी आहे.
राज आलाय पुण्यावरतून. बघा ना, साले साल्ट गेलेत परवाच्या दिवशी, साल्ट गेलेत तरी पण तो परत गाडीवरतूनच आलाय. साल्ट गेलेत आणि वरतून काय बोलतो, साला गेला तरी चालेल पण रुबदा कमी नाही झाला पाहिजे.
रुतबा नाही रे, रुब रुतबा रुतबा.
रुतबा कमी नाही झाला पाहिजे. ए चिमू चिमू चल बाहेर. गाईज तर आम्ही आता सगळे निघालो आपल्या देवाच्या घरातून, गवर आणायला निघालोय. गौरीचं जे जिथं पूजन असतं, जे जे पूजन जर केलं जातं ना तिथं आम्ही आता चाललोय गौरीचं पूजन करायला. माझी जीभ दल झाली थोडी, ऋतिक हसतोय. तर आम्ही आता सगळे निघालोय. हे बघा
काय म्हणते स्वाती, कशी आहेस? मस्त. येणार नव्हतीस ना? कोण बोललं?
हा नका येता ना.
हो पाय फालतूचा फालतू. भाऊ काल देवाचा फोटो मेन्शन. अरे हे पाठवतो मला तू ते तो फोटो ऍड.
परत आला फोन. हा उठला, त्याला सांगा छत्री घेऊन या.
आता पाऊस गेला.
आता नाही ते पण आता नको गेला. दे इकडे तांदूळ कुठं कुठून आला?
ह्यांच्याकडे देतो
आहे ना खाली उतरायला वगैरे.
हम्म.
त्याला सांग कोण आहे
कुठून आणते पाणी?
इथे या खालच्या चोंड्यात ना. तुझं बावीत नाही ना उतरण्यासारखा?
नाही बाई कुठं उतरते.
बावीत उतरवलं झालंय सगळं.
कुठे गेल्या काय आल्या काय?
वरती चढायला हवा ना. अगरबत्ती लावून
अगरबत्ती अगरबत्ती पेटवा. मला दिसत नाही. अगरबत्ती पेटवा. लागले.
दीदी नको.
आवाज दे, आवाज दे दीदी.
दीदी
इथे तर दिसली होती.
दीदी तुझं ती पण आहे ना.
भाऊ या
दे इकडे माझ्याकडे. तुझ्या आरती कर.
तू केलीस तुझ्या
हे बघ इथं आहे ना.
लावलेलं दिसतंय ना. हम्म.
येतोय ना.
काका रंगावली सगळा.
नाही पण तिला गौरी आणतानाच नाही, आपण यायला जातो ना तेव्हाच तेव्हाची.
डोंगरी आशा भरिल्या नद्या, पाऊस लागे डोंगरी आशा भरिल्या नद्या.
पाऊस लागे डोंगरी आशा भरल्या नद्या.
बोला बोला.
ए बोला ना आता.
पाऊस लागे डोंगरी आशा भरल्या
सपना सुरू कर.
कसा फोडूया? शारदा काकीचं काम आहे.
नद्या, पाऊस लागे डोंगरी आशा भरल्या नद्या.
आलीच नाही शारदा अजून.
पाऊस लागे डोंगरी आशा भरल्या नद्या.
घरात कसं आहे इथंच खायचं आहे.
पाऊस लागे डोंगरी आशा भरल्या नद्या.
गु कागदावर घे.
आईनी देखिली लेका भुकेली आली, आईनी देखिली लेका भुकेली आली.
आईने देखली लेका भुकेली आली.
लेका भुकेली आली, आईनी देखिली
आईने देखली लेका भुकेली आली.
नाही आई भुकेलो घरी जेवून आलो, नाही आई भुकेलो घरी जेवून आलो.
नायाई भुकेलो घरी जेवून आलो. नायाई भुकेलो घरी जेवून आलो.
पाऊस लागे डोंगरी आशा भरल्या नद्या, पाऊस लागे डोंगरी आशा भरल्या नद्या.
पाऊस लागे
डोंगरी अशा भरल्या नद्या, पाऊस लागे डोंगरी अशा भरल्या नद्या.
पुढे पुढे पास करा. तिला द्या तिला.
बाबाने देखिली लेक भुकेली आली, बाबाने देखिली लेक भुकेली आली.
पोरग्याला द्या हो रे.
बाबानी देखिली लेक भुकेली आली, बाबानी देखिली लेक भुकेली आली. नाही बाबा भुकेलो घरी जेवून आलो, नाही बाबा भुकेलो घरी जेवून आलो. नाही बाबा भुकेलो घरी जेवून आलो, नाही बाबा भुकेलो घरी जेवून आलो.
हम्म. त्या मुलांना तिकडे चार दे चार. तिला
हा, गौरी घेऊन आलो समजाय पाहिजे.
त्यापेक्षा गाणं बोललं तर लवकर समजेल ना काकी.
आले आले, पण नाचणार नाही, पण गाणी म्हणल.
हम्म, ते फोन केलं तर ते कुठे गेली?
हे बघा पुढे बघा.
इथे येते मी. तांब्या घेतला का?
हा
घेतलं घेतलं.
हिरव्या हिरव्या रानाला पिवळे ठसे ग पिवळे ठसे.
हिरव्या हिरव्या रानाला पिवळे ठसे ग पिवळे ठसे.
छत्र्या छत्र्या. गौराई बाई म्हणे मला माहेर दिसे ग माहेर दिसे.
गौराई म्हणे मला माहेर
हे बोला ना.
बोला की आता.
दिसे माहेर.
ही बघ ना, म्हणतच नाही, मला नाही पसंत ही.
गौराई बाई म्हणे मला माहेर दिसे ग माहेर दिसे.
चेंज. श्रुती म्हण.
गौराई
गौराई म्हणे मला माहेर दिसे.
माहेर दिसे ग माहेर दिसे.
ओ पुढं
ए सावकाश उतरा इथे, पाय घसरतो इथे.
माहेर नाही गौराई सोनार वाडा ग सोनार वाडा.
माहेर नाही
सोनारा वाडा.
सोनार वाडा माहेर नाही गौराई सोनार वाडा. दानी नथ घडविली गणत घडविली.
सोनार दादा
नथ घडविली गणत
नाता घडविली.
हिरव्या हिरव्या रानाला पिवळे ठसे ग पिवळे ठसे.
हिरव्या हिरव्या रानाला पिवळे ठसे ग पिवळे ठसे.
पिवळे ठसे ढवाळ नदी वायना नदी वायना गवर बैसुनी आली बैसुनी आली.
नदी वायना, नदी वायना,
नदी वायना नदी वायना गवर बैसुनी आली बैसुनी आली.
वरती भिजली हो.
आईनी देखिली देखिली लेक भुकेली आली तानेली आली.
श्रुती म्हण.
तांबडी वाट सांग सांग पाखराणी रोप माझ सांग सांग पाखराणी
सांग सांग पाखरा निरोप माझा, सांग सांग पाखरा निरोप.
सांगड होताना मन धावत सांग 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 पाखरा निरोप माझा, सांग सांग पाखरा निरोप.
चप्पल काढ इथे.
इथंच पाय घसरतो.
पाय घसरतो इथं.
इथंच पाय घसरतो.
ये बाळा, जे चौकात उजवा पाय पहिला टाका, ते वरती आल्यावर.
उजव्यामध्ये कन्फ्युजन आहे.
अगं जेवतेस तो हात.
राईट राईट.
जेवतेस तो हातात असा पाय.
त्याच्या पायावर पाय दे ना.
बबन काका आत्ता घेऊन आले आहेत तिरडा. काय घेऊन आला बबन काका?
गौरीला सजवायसाठी तिरडा.
ओके. काही आता आपल्या गौरीला सजवण्याचं काम चालू आहे. सगळेजण मिळून सजवतात गौरीला.
गौरी तयार करतायत, गौरी बनवतायत आता.
काय बोलतोय दीदी?
गौरी बनवतायत. आम्ही नॅचरल होममेड गौरी असते आमची.
नॅचरल
ही कसली झाड ही सांगितलीस त्यांना कसली येते रोपटं?
सांगितलं आहे. हे तिरड्याचं रूप आहे, तिरडा. बबन काका आत्ताच घेऊन आले गौरीला सजवण्यासाठी तिरडा.
सजवण्यासाठी म्हणजे त्याच्यापासून बनवतात, सजवत नाही.
अच्छा हा, मग तेच. अरे
सजवण्यासाठी नको ना.
हार नाही.
आणि मधला बारीक केले काय?
लय मोठा आहे. एवढे घेऊ बघा ना, ते सांगाड्यावर लावू नाही. नीट बघ बघ बाळा,
तिकडचा तिकडचा बघ ना.
दोन्ही शोल्डर.
बरोबर आहे, सेम आहे, सेम आहे.
सेम आहे.
शोल्डर सेम आहेत आता.
काढ या इकडे या साईडला.
ते बांधले म्हणून क्रॉस दिसतोय.
नवीन साडी घे.
श्रुतीने आणलंय ना अजून ही
ही
श्रुतीने आणलेली उद्या.
नेसवायला याल का कोणी उद्या?
ज्योती येईल, ज्योती येईल ना.
हा, येईल ना.
तीन तासांनी या.
पोचायच्या अगोदर लवकर
नाही नाही, ती सकाळी येईल.
मग आपल्याकडे तीन दिवस तीन नेसवतात.
यावं लागेल.
हा खरंच, आमच्याकडं पण. इकडे नाही आपण आपण नेसवायचं ना, माझा नंबर असल्यावर तुम्ही तुम्हाला बोलवायचं.
प्रथा करणारे ह्याच आहेत त्या पण म्हणतात.
नाही नाही, इथं पण नाही ना, इथं नाही आपल्याकडं.
कुठले?
वेळाला पण धार नाही हो.
आमच्या व्हिडिओ तुम्ही बघता का म्हटलं व्हिडिओ आमचे?
दे घे. कुठे बघतोय?
कुठून घेते
सरळ घेतेस. हे इकडे घाला. हो, फिरवून घे.
घ्या फिरवून.
सोड ना, सोड.
एक एक सोडत जा तुम्हाला पाहिजे.
सोडा जास्त जेवढं लागेल तेवढं सोड ना. बस बस, खूप नको. बस बस, बघ एवढं.
त्यांनी काहीतरी चुकवलंय.
अगं
हा अगं काय कुठं काहीतरी चुकवलंय.
काही चुकलं नाही, बरोबर आहे सगळं.
नाही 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 चुकलेलं काय.
हम्म, बघू आपण.
हा आता झा- हे झालंय की झाकलंय आता आहे बरोबर.
मग
मग हे पहिले ह्याच्यातूनच जातो शंकर.
हे ना
आतुरतेने वाट बघत होते सगळेजण आपल्या काकीची, तर काकी धावत पळत धावत पळत काम सोडून आले तिचं गौरी सजवण्यासाठी. कुठं होतीस तू?
पिना आहे त्यांचा. काढते त्या.
हा
कानातले पिन पिन
चुंदरी असते ती. काय म्हणतो म्हणजे ना त्याच्यानेच मग घर भरलेलं दिसतं. घर म्हणजे
गळा.
गा हा तेच म्हणून.
सरळ सरळ सरळ.
सरक सरक.
तुझी
वर लागेल, वरती लागेल.
जा वर जा, वर जा.
खुर्ची बाजूला
एक बाजूला
एक बाजूला खुर्ची ह्या बाजूला ना,
आणि ओटी भरायची.
हा कुठे ठेवू? या साईडला ना.
त्याच्यात तो हा हाय कुठं शंकर आहे?
तिथे कोपऱ्यात कोपऱ्यात
हा फेटात दिसत नाही ना तसं.
असू दे असू दे ठेव.
हे
हम्म
तो झाड असतो एक तो ह्याचा शंकरू.
बरोबर. ते कोपऱ्यात कोपऱ्यात
सपना
काय नाही. उद्या सकाळी कोणतरी घुसायला ते
सुधीर माझा रुमाल पकड.
मला ठेवते.
फायनली गौरीचं स्थापना झाली आहे, गौरीची स्थापना झाली आहे. आता संध्याकाळी परत आठ वाजता आरती आहे, परत आरतीला यायचं आपल्याला. आईज गावचे खोत आलेत, त्यांच्यामुळं गणपती विसर्जनच झाले नसते माहिती आहे का.
हो
गावचे खोत आहेत <laughs> यांच्यामुळं गणपतीला अर्थच नाही, म्हणजे गणपती बसवतो फक्त ही एक हे झालं असतं.
हो झालं, हो झालं. आता कुठे गेला होता ते सांगा मला, कुठे गेला होतास?
हा आता वरती गौरी बसवायला.
झालं.
हा.